तिच्या नळाचं कसं पाणी गेलं? कोप बंद केलं त्यांनी नाही का?
लवकर झालं जमीन भरलं.
स्वरा चल ग, मेलं भरलं. स्वराला दिलं गाडी धुवायचं काम सकाळ सकाळ. तर दूध काढायचं काम ऋषीकडंच असतं. दूध गाय थोडंच देते, तर ऋषी दूध काढून राहिली. रात्री खूप पाऊस झालेला होता, तिथं मी मुक्कामी थांबलेली होते. तर पावसाने दारात सिमेंट रोड होता तरी पण तिथं पाणी साचलं, थोडे थोडे खड्डे असल्यामुळे त्याच्यात पाणी साचलं. आणि इकडं अक्काचं आणि स्वराचं चाललं होतं पाणी भरायचं काम. तर स्वरा तसं काही काम ऐकत नाही, पण आज आबा घरी असल्यामुळं सकाळ सकाळ त्यांनी सांगितलेलं काम ऐकलं. तर का त्यांच्या इकडं पाणी असं चढावर असल्यामुळं नळ पाणी भरपूर फुल येत नाही, त्याच्यामुळं त्यांनी आणखीन तो खाली घेतलेला आहे आणि त्याच्या खाली गमिलं ठेवून पाणी भरते.
बरं स्वऱ्या, स्वऱ्याची सकाळ सकाळची ड्युटी.
आता तर स्वरा भरतोय पाणी आणि दोघींचे दोन नळ आहेत. तर तिचं पाणी झालंय वाटतं भरून, तिने कॉक बंद करून ठेवलंय. तर पावसाने बघा सगळीकडे वल्ल वल्ल. बापरे. आणि स्वराला माहितीच नव्हतं मी त्याचा ब्लॉग घेऊन राहिले म्हणून. तर त्याने अचानक बघितलं मी त्याचा ब्लॉग घेऊन राहिले, तर ते लाजू राहिलाय आणि खाली मान घालून पाणी भरतोय. इतकं पाणी रबारबा भरायचं काम चाललंय, निम्मा खाली सांडतंय निम्मा भरतोय. तर त्याचे त्यांच्या शेजारी म्हणे आमचं पोरगं लाजतंय, तुम्ही आमच्या पोराचा ब्लॉग घेतात. तर ते आणखीनच लाजू राहिलं मग. आणि त्याला कामाचा लय कंटाळा आहे, ते काम नाही ऐकत कोणाचं.
चलाय. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर.
तर मग आले त्याच्या घरी.
मी आहे Nirmala Pathade. आज तर ब्लॉगला साडे अकरा पावणे बारा वाजून गेले. भरपूर उशीर झालाय चालू करायला. कारण अय असतंय असत ए थांब ना थांब ना, आम्हाला यायचंय, थांब ना, आम्हाला यायचंय. संत हो झाला त्याच्या गाडी नसतं गेलो बाबा. तर इकडं आल्यावर असंच होतं, गांगशा गांगशात ब्लॉ काहीच म्हणजे काम तर होत नाही, पण ब्लॉग पण होत नाही. तर बघा आमची सिस्टर इकडं कर गं सिस्टर तोंड. <laughs> बघितली सिस्टर चष्मा बिस्मा. आता आवरून चाललोय आम्ही एका दुःखाच्या ठिकाणी भेटायला. तर चला तिथे गेल्यावर दिसेनच तुम्हाला, दाखवच कुठं चाललोय तर.
लय दिवसाचं तिच्याकडे भेटायला जायचं चाललं होतं, तर माझंच येणं होत नव्हतं म्हणून मग नाही आलो, गेलो. तर हिमत जाऊन आली किती वेळा, पण माझं येणं नाही झालं. मग आता म्हणली म्हणलं चल मी आलेली.
चालले म्हणलं तिला बी डबल घेऊन, तिला बी चालले डबल घेऊन माय बरोबर.
हां मग तिला बी चालले आता डबल माझ्यासोबत घेऊन, म्हटलं चल आता आपण दोघी जाऊन येऊ. तर आमची मॅडम कुणी म्हणन का शेतकरी गवत आणून आली असेल, गवताचं वजं घेऊन. ती पोरगी आणि ती बी त्यात रेकड झाले. <laughs> कोण म्हणन गवत आणून, तुम्ही सांगा खरंच ही गवत आणीत असन का? कमेंटमध्ये तुमचं मत काय असन तुम्ही कमेंट करून मला सांगा नक्कीच.
म्हणते ना घरात बसून असं मुंबईची पुण्याची असं.
<laughs> मग आता तुमच्याकडे ऑप्शन आहे, नेमकं ती काय करत असन तुम्हीच कमेंट करून सांगा.
पोरी म्हणलं ना त्या दिवशी बा म्हणा, म्हणलं कुठं लागला बिझनेसला, म्हणलं लागलो पुण्याला.
हां कोणता बामण?
ह्यो याचा खरुंडीचा. म्हणलं पुण्याला लागले म्हणे, मला पाय एखादा जॉब तू चल म्हणलं बा माझ्या मागं.
<laughs> तुला देवा ना एखादी जॉब लावून.
मी म्हणतो खरं सांगा ना खोजे बाई. म्हणलं अरे घरीचे बाबा इथं गावी गायला गवत वाहते, हे गाय घेतली काला गाय घेतली म्हणजे मानक्यात गॅप पडला, गाय घेतली.
<laughs>
म्हणलं पाहू लक्ष्मीच्या पावलाने जर आले लक्ष्मी तर चांगलंच आहे म्हणलं. ते म्हणले ते खरं आहे तुमचंवालं, पण मग तुम्ही एक काम करा ना म्हणे, एक जप करा आईचं. आता ते मला पाहावं लागेल जप करायचं.
ऊन बघा वरून किती पडले. हा
जन्म केला का मग जप करावं लागतो.
पण केली नाही ना तो अजून, ती का करते का नको ते बी करीन,
करू आता, त्याला पैसे लागत आहे निर्माला.
पण अशी इकडे तिकडे घालू तर असते काय लागते ना एक हजार आपल्या.
पण ते ज्ञानमाळ काय हा दहा हजार चाळीस चाळीस हजार रुपये लागत आहेत.
मग
ज्ञानमाळ काय सोपी आहे का? आता आपला गुरु आहे समजा याच्यात करणारा, ते मस्त म्हणे मला नुसते लुंगी नारळ देईन तेवढ्यात मी तुझी ज्ञानमाळ करीत, पण मग गुरु पंगत ठासून आणतेत ना, आणि त्याला गिराम द्यावा लागतो.
हा हा का?
हा नाही गिराम तर निदान पाच बाराचं कडू नको बिचारायला, द्यावाच लागत ते गुरुला.
हम्म. हा हा उन्हाचे धापे टाकू राहिलो आम्ही. <laughs> जलशा गई म्हणे.
बाई मला तिथं खरंच घाबरट आलं ना, वावरात बसून घेतलं मी खाली.
कुठं? हा
आणि ना थांबा थोडं, देवळ्याच्या टायमाला सगळंच आणते. ते आपल्याला असं भेटतं ना पैसे घ्यायचं
हा ना,
यांचं होतं ते जात असं.
असं का? हम्म.
हा इथं आलेले.
मग बाकी कमी झालेली बी नाही
तर जाता जाताच तिचं बँकेत काम होतं, मग ती बँकेत थांबली थोडा वेळ.
हात नको करू देऊ, कमी नको करू पैसे.
इकडं आलो.
काय इकडे येऊ नको झाडावर.
आणि तिची माझ्या शेजारी बसलेली तिची जाव होती. तर इकडं तिची मैत्रीण आहे, तिच्या मैत्रिणीचा म्हणजे
तुला आतमध्ये टाकता नाही आलं.
पाहिले एखाद्या बाज घालून ठेवली बाबा, टाकायला जागा आहे का?
खूप वाईट झालं आहे, असं कोणावर वेळ येऊ नये.
पलीकडून शेळ्या आले, कोण गाय बोर
तर ते तिचा मुलगा पण वारला
गावात
आणि त्याला घर नाही का?
मोठा, दोन मुली होत्या त्याला.
टाकायला जागा थोडी कॅन त्याच्यावर उतरतो आणि बसतो, उतरतो गवतर उतरतो चढवतो.
आणि मुलाला पा चार पाच महिने होत नाही तरच
नाही, पण त्याला घर नाही का?
मग तोच बाय आडव दोन
नवरा पण वारला. तर हे मुलीचे मुलं आहेत बारकले, मुलगी ते दोन्ही मुली तिच्या पशीच्यात.
नाही नाही, नका नको.
एक म्हणजे नवरा
हम्म.
काय पोरे काय फोन बिन
बायकोची जर राहते ते एका मुलीची ह्या इथं बसलेल्या, आणि एकीचं एक बाहेर शिकत म्हणजे शिक्षण करू राहिली, तर तिचा पण
हम्म ते कंकण तर सोडावं लागतं ना.
त्याला काय झालं होतं
मुलगा इथंच आहे. आणि ती
तिने चहाचं धरलं होतं.
यांचीच बहीण आहे, माझी मावशी पोरगी बसल्या त्या पाठीमागं.
काय पत्रा घेतला
तर लई दिवसाचं मला म्हणजे जायचं होतं, कारण ती लय मयाळू होती
तिचं काय धरलं नाही, काय काहीतरी फळाचंच धरलेलं आहे.
काय पटकन वर्ष गेलो.
आणि मयाळू आहे. आणि दरवेळेस मी गेले ना मला विचारित असती, असतायला मी नसले तरी असतायला विचारित असते, निर्मलाचं काय चाललं गं.
अरे माग पुढं दिवस होते काय ना, भेटत चाललं ते काय ना, माग आलं.
म्हणलं चल, ती दरवेळेस आपली आठवण काढते, आपण पाच मिनटं
बरोबर
साडे अकरा महिन्यात आला असं.
तिच्याकडे जाऊन येऊ. तिचं आता अशी गोष्ट अशी वेळ कोणावर येऊ नये, पण तिच्यावर आली.
त्या नाही त्या दिवशी सहा महिना होतो दहा भराला, मग त्या गुरुवारी त्याचा आला आणि ह्या गुरुवारी याचा आला ना, येड्या वेळ काय करते मग
काय देव कधी कोणावर काय कोणती वेळ
गुरुवार गुरुवार
बरोबर आला.
आणि त्याचा भरोसा नाही.
आठ दिवस होते ना बाई.
मग
तर मुलगा तर गेला तर गेला, पण नवरा
मग जित्यावारी असतं ना हो.
दिवस झाले होते ना,
पण तर आता काय त्याला काय नविलाज असतो आहे
जित्यावारी असतं ना.
दहा दिवस झाले ना भाई.
का नाही. आणि तिथे गेलो खूप पाऊस आला.
हा.
तर मग मला यायचं होतं घरी, तर मी घरी निघाले, तर घरून काय ब्लॉग स्टार्ट करायला मला झालं नाही. तर मग वाटाने ब्लॉग घेतला, तर वाटाने बघा पाऊस सगळीकडे तितकाच पाऊस आहे, तितकाच असं वा पावसाने जसा धिंगाणा करून टाकला. कोणाचे कांदे भिजले तर कोणाचं काय, आणि लोकांचे कोणाचे वावरं झालेत नांगरून तर कोणाचे नाही. पण असं म्हणजे सगळीकडंच पावसाने, अवकाळी पावसाने खूप वेगळीच परिस्थिती करून टाकली. आणि काय होतं ना, आता येईन आणि ज्यावेळेस पीक करू त्यावेळेस पाऊस येईल. म्हणून लोक थोडेसे नाराज पण झाले या पावसाला. कारण पहिला पाऊस आला तर शेतकरी खूप आनंदात असतो, पण ह्यावेळेस आनंदासारखं असं काहीच नाही, कारण पावसाने वावरच नीट करून दिले नाही. तर हे कुठून पीक पेरण्या कुठून करायची आहे का नाही. तर सगळीकडे तितकाच पाऊस आहे, तितकेच हे न लगेच गवतांना तर काही कमीच नसते, हिरवं हिरवं आता एवढं होईन मात्र जनावराची खायची सोय होईन, कारण गवत आता खूप गवत होते. बांधा बुंदानी इकडं तिकडं हिरवं हिरवं सगळं झाडाला टवटवी आली, झाडांना पाणी भेटलं, ते सगळं ठीक आहे. पण आता पीक करणं मात्र अवघड झालंय. तर आता काय होईन तर होईन पुढं, आहे की नाही, जसं होईन तसं होईन, आता त्याला विलाज नसतो. एके ठिकाणी तर मी बघितले कांदे एक जणाचे असे वावरात दारात उरुळ्या घातलेल्या, डायरेक्ट त्या माणसाने पूर्ण सकाळची पारी उरुळी फोडली, कारण कांद्याखालीच पाणी गेलं वाटतं. तर अशी जर परिस्थिती पावसाने केली तर कसं होईन, हे का नाही. चला मैत्रिणींनो, हा आता आपला छोटासा ब्लॉग ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की.